ओली झाली जागा, ती ओली, ती आर्द्रता होती, ते प्रेम होतं, तो भाव होता. तुम्ही 2-3 वर्ष शेलूल होते, आटपला अण्णाला माहिती आहे. फेटाबा घेतला की मी निघत असतो, पण ज्या वेळेला पत्नीला हात लावायचा नसतो स्वयंपाकाला, त्या दिवशी धडपड करणाऱ्या माईला वाटतंय जाताना इतकं इतकं खाऊन जा, एवढं एवढं यानं खाऊन कीर्तनाला जावा. ती तळमळ फक्त माय करते. बायको प्रेम करत नाही असा विषय नाही, करते, पण आपला दबाव असतो, हे मला नाही जेवायचं ग. शांत माईल नाहीत म्हणू शकत आपण कडे. मी लवकर उठले होते, जाणं एवढं एवढं खाऊन हिंमत होत नाही तशी जायची, हिंमत होत नाही, हिंमत होत नाही. कारण ते मिळू शकणार नाही, पुन्हा प्रेम मिळू शकणार नाही. जगात खूप प्रेम करणारी लोक असतील नाना, पण श्रद्धेला हात फिरवणारी जी ज्या दिवशी पेटवली त्याच दिवशी तो प्रेमाचा हात संपला. पुन्हा आता तो हात नाही सापडणार, तो हात हातच होता, पुन्हा नाही सापडू शकत ते. इतकी घरातल्या ज्येष्ठ लोकांची माया असती आपल्यावर, इतकं प्रेम असतं आपल्यावर. ओली झाली राख, ओली झाली, ओली ओली झाली राख. तुम्हाला एक आठवत, परवाला आपल्याला पावडेवाडीला शिवाजी काका भेटले होते. मला जुनं लक्षात ठेवायचं नाद असतो. किती वय झालं असेल माईचं? खूप वय होतं, एवढूलेच हातपाय होते. पण मला आठवतंय, हातात हात घेतल्यावर तोंडातून शब्द पडला, शिवायस का रे? काय ताकद असती, कुठून येत असेल ही शक्ती, कोण देत असेल हे स्मरण? ही 9 महिने पोटात वागविल्याची, जन्मताना दिलेल्या कळेची चाहूल असती, त्या वेदनेची चाहूल असती, ती म्हणजे माया असती.
अंतःकरणाच्या ओलाव्यानं राख भिजली. इथपर्यंत आलतो. ओलसर झालेली राख अशी जमा केली, जमा केली, जमा केली. हातात राखेचा गोळा दाबून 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 त्याचा पुतळा तयार केला, पुतळा तयार केला. आवाज दिला, कनया. कृष्ण धावत आले. काय तिची देवावरी सत्ता, पतिव्रता स्त्रीवर तिची देवावर सत्ता असती, पतिव्रतेची तिची देवावरी सत्ता. मसनवाट्यात पाय पडला पंढरपुरातला मालक. मसनवाट्यात केवढा महाराज असला तर त्याच्या मसनवाट्यात पाय पडतील का? देव देव पाय पडला बाईच्या मसनवाट्यात. काय काम आहे आता बाई? एक काम कर, सगळे मेलेत, 100ला 100 मेलेत. माझे पोरं पांडवायला त्रास देत होते याच्याकरता मेले. मारले नाही म्हणली बरं ती. हा, कसं बोलता येईल, काम साधून घ्यायचंय ना. आणि मारली कोणी? यानच यानच मारले नाही म्हणली. हे माझे पोरं पांडवायला त्रास देत होते याच्याकरता मेलेत. पण एक लक्षात घे कृष्णा, दुर्योधन राखाचा तयार केला, याचा पुन्हा जिवंत कर. आता पांडवाला त्रास देणार नाही, आता धर्माचे बुट सांभाळीन, धर्माच्या चपला सांभाळीन, धर्माच्या डोक्यावर छत्र धरील, पण कर याला जिवंत. साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. साखरेचा ऊस कसा होईल? ऊसाची साखर होईल, ऊसाचा गुळ होईल. गुळाचा ऊस होत नाही आणि साखरेचा ऊस होत नाही. एकदा माणूस पेटिल्यावर त्याचा माणूस कसा होईल? आता नाही होत नाही, आता होत नाही. असं जर करता आलं असतं तर सातव्या अवतारात वनवासाहून परत गेल्यावर राजा दशरथाचा राखुंड्याचा दशरथ करता नसता का आला? नाही करतायत, कारण नियम आहेत ते प्रत्येकाला. देव जरी असला तर त्याला सुद्धा ते नियम आहेत. देव जीवदशेला आला की बाकीच्या लोकांसारखं त्याला वागावं लागते. त्याचं नाव देव आहे, त्याला त्याचे नियम बदलत नाहीत, आपल्यासारखेच नियम त्याला सुद्धा जीवदशेला आल्याच्या नंतर. गोळा तसाच हातात होता, पट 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 लोक उठले. भारताच्या राजाची बायको, भारताच्या राजकुमाराची माय, या देशाच्या राजकुमाराची माय गांधारी, काय अधिकारी असेल. पुतळा हातात होता राखेचा. कांतीप्रियनं कानात सांगितलं, महाराणी हे घरी नेता येत नाही, द्या ठेवून इथं.
गुडघे खाली टेकले, हृदयाशी पुतळा लावला, हृदयाशी लावला पुतळा, हृदयाशी. एका महात्म्याचं वाक्य, हृदयाला ज्या वेळेला राखाचा पुतळा लावला त्यावेळेला वात्सल्य जाग झालं आणि दुधानं पुतळा इरून गेला. सन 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 राखाचे खवले मसन वाट्यात पडले. ह्या पोराची माय भारताची राणी होती, या पवित्र देशाची राणी होती, पवित्र देशाची पतिव्रता राणी होती. नवऱ्याला दिसत नाही म्हणून जग पाहिलं नाही, इतकी पतिव्रता बाई होती. पण नाही पोरग घरी आणता आलं, लक्षी याला ठाव मशानी. गंगा भागीरथी, गंगूबाई गंगाराम काळे, सगळे मला वाटते गावातले लहान मोठे त्यांना गंगू माय म्हणायचे, गंगू माय मायच म्हणायचे. अशी एक सात्विक सदाचारी पारमार्थिक वारकरी म्हातारी विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाली. शामराव त्यांचे सुपुत्र आहेत, तीन नातू मला वाटते वशिष्ठ, कौतिक आणि राजेभाऊ हे तीन नातू आहेत. शेवटपर्यंत म्हातारीची व्यवस्थित सोय झाली. आपल्या घरातल्या लोकांची जाता जाता सोय करी जा, ते जाताना प्रेमानं आशीर्वाद देऊन जाते, मग आपल्याला काही अडचण येत नाही. ही सगळ्यात मोठी सोय आहे. ठीक आहे, वय झाल्याच्या नंतर एखादा शब्द कमी अधिक जात असेल.